प्रशासनाची उदासीन भूमिका, मास्टरमाइंड सापडणार तरी कसा? कोर्टी बोगस दस्त प्रकरण. कोर्टी येथील बेकायदेशीर दस्त प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल होतच नव्हता. प्रसारमाध्यमांनी आवाज उठवला आणि प्रांताधिकारी खडबडून जागे झाले. त्यांनी तात्काळ संबंधित नऊ जणांवर गुन्हे दाखल करण्याचा आदेश दिला. परंतु या आदेशाची अंमलबजावणी करताना सहदुय्यम निबंधकांनी एक जणास गाळून आठ जणांविरोधात गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल होऊन आज सहा दिवस झाले तरी एकाही आरोपीस अटक झालेली नाही. प्रशासनाचं हे सत्र कुठवर चालणार हे कुणास ठाऊक. कोर्टी येथील बोगस आदेश आणि दस्त प्रकरणी येथील मंडलाधिकाऱ्यांनी आक्षेप घेतला आणि प्रांताधिकाऱ्यांचा आदेश बोगस असल्याचं आढळून आलं. यावर बातमी प्रसिद्ध होताच संबंधित देणा घेणाऱ्यांनी खरेदी दस्त पुन्हा पलटवून घेतला. ही देवाणघेवाण झाल्यावर प्रकरण थंडावेल असा अंदाज प्रशासकीय अधिकाऱ्यांचा होता, परंतु तसं झालं नाही. पुन्हा प्रसारमाध्यमांनी आवाज उठवल्यानंतर प्रशासन खडबडून जागं झालं. प्रांताधिकाऱ्यांनी तात्काळ संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. हे आदेश सहदुय्यम निबंधक यांना देण्यात आले होते. संबंधित आदेशात नऊ जणांना आरोपी जाहीर करण्यात आलं होतं. यानंतर सहदुय्यम निबंधक उमाकांत लिमसडे यांनी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. परंतु यातील नऊ जणांपैकी आठ जणांवरच गुन्हा दाखल करण्यात आला. बरं असो, आठ जणांविरोधात गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल होऊन सहा दिवस उलटले, आणखी एकाही आरोपीपर्यंत पोलीस पोहोचू शकले नाही. या प्रकरणी प्रशासन उदासीन भूमिका घेत असल्याचं दिसतंय. मग या प्रकरणाचा मास्टर माइंड सापडणार तरी कसा, असा प्रश्न निर्माण होऊ पाहतोय. वरिष्ठ महसूल अधिकाऱ्यांच्या नावे बनावट परवाना आदेश बनवून अनेक जमिनींचे हस्तांतरण आजवर पंढरपूरमध्ये झालंय. हे प्रकरण कोर्टी येथील एका प्रकरणावरून उघड झालंय. परंतु या प्रकरणात गुन्हा दाखल होऊनही आरोपीपर्यंत पोलीस पोहोचू शकले नाही. या गुन्ह्यात प्रशासनाची भूमिका उदासीन आहे. मग या प्रकरणातील मास्टर माइंड सापडणार तरी कसा, असा प्रश्न येथील नागरिकांना पडलाय.